जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. काय चाललंय सगळ्यांचं? सगळ्यांचं स्वागत आहे तुमची शिवकन्या आणि भीमकन्याच्या लाईव्हला. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. Good morning, good morning. हो, चॅनलचं नाव बदललं आहे. कसं वाटलं तुषार दादा? कोकणची कन्या मयुरी, शिवकन्या, भीमकन्या कसं वाटलं? तुषार दादा कसं वाटलं सांगा. मयुरीताई नमस्कार, नमस्कार. संदीप दादा झाला का नाश्ता? तुषार दादा, संदीप दादा छान वाटलं, पण आमचा गोंधळ झाला ना. <laughs> मीच आहे मीच, तुषार दादा मीच आहे तुमची मयुरी दिदी, तुमची मयुरी ताई. <laughs> बरं का, मीच आहे मीच. तर तुमची शिवकन्या पण आणि तुमची भीमकन्या पण. तर सगळ्यांनी शिवकन्या शिवाजी महाराज शिवरायांनी पण सगळ्यांनी कमेंट करा, सपोर्ट करा आणि भीमरायांच्या पण सगळ्यांनी सपोर्ट करा, कमेंट करा. मला वाटलं कोणत्या चॅनलवरती आलो आहे.
हो का तुषार दादा? खूप छान व्हिडिओ आहेत, खूप छान व्हिडिओ आहे. Thank you दादा, thank you, thank you, thank you so much. आवडल्यास लाईक, शेअर करा, सपोर्ट करा दादा. मी लग्नाला आलो आज. लग्नाला आलात का संदीप दादा? तुम्ही सगळ्यांचे लग्नच करत असता. राम राम तायडे, राम राम, राम राम, राम राम. कशा आहात दादा? झाला का तुमचा नाश्ता? सांगा बरं. Like done, thank you. तर सगळ्या लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावानी लाईव्हला लाईक करा. सगळ्या लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावानी, सगळ्या लाडक्या बहिणीनी लाईव्हला लाईक करा प्लीज, बरं का. Like done, thank you Sandeep दादा. जय शिवराय, जय भीम ताई. नमस्कार, नमस्कार. व्हिडिओ खूप छान आहे. Thank you Sandeep दादा. तुषार दादा नमस्कार. ताई, आपला गाव कोणता आहे? माझं गाव रत्नागिरी आहे. आलात का अनिल पाटील? नमस्कार अनिल दादा. हाय भाग्यश्री ताई, नमस्कार. अनिल दादा, भाग्यश्री ताई, झालं का तुमचं जेवण, नाश्ता वगैरे? जेवण झालं का तायडे? नाही दादा, अजून जेवण नाही झालं आपलं. व्हिडिओ ओके दादा. दादा, मराठीमध्ये कमेंट करा दादा. जायचं हो का? बरं संदीप दादा. इंडियन दादा आपले आले, इंडियन डॉन. तर इंडियन डॉन दादा नमस्कार. शांतीलाल दादा धन्यवाद, खूप दिवसांनी लाईव्हला आलात, तर thank you Shantilal दादा. स्वागत आहे आपलं. तुम्ही वयाने आहात तर तुमची मुलगीच म्हणून समजा, मी दादा म्हणते. तर धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. लाईक केलं ताई, thank you Bhagyashree ताई. धन्यवाद भाग्यश्री ताई. मला तुमची लाईव्हचं नोटिफिकेशन येत नाही भाग्यश्री ताई, का बरं येत नाही? आरती ताईच्या लाईव्हला चालू होती, मी त्यांना हाय बाय करून आले आत्ता. ताई, आत्ता हॉस्पिटलमधून ड्युटी. ओके ओके अनिल दादा, लाईक केलं आहे. ओके ओके शांतीलाल दादा नमस्कार. सुनील दादा हाय. सुनील दादा नमस्कार. झालं का चहा नाश्ता? नमस्कार ताई, नमस्कार. ताई, कुठे फिरायला चालली आहे मेकअप करून? नाही मेकअप केला आहे अनिल दादा, कुठे मेकअप केला आहे तेव्हा, घरीच आहे. संदीप दादा नमस्कार. हाय ताई, हाय. सुनील दादा नमस्कार. भाग्यश्री ताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हां, <laughs> संदीप दादांचं जीव की प्राण आहे मयुरीताई, बरं का. जेवण झालं का? नाही सुनील दादा, जेवण नाही झालं अजून. केदार दादा, ताई नमस्कार. नमस्कार केदार दादा. ताई बाय. ओके बाय संदीप दादा, काळजी घ्या. <laughs> तर केदार दादा आपल्या इकडचेच आहेत. अनिल दादा, जा कुठेतरी फिरायला, काय ते घराच्या घरात राहते काय ते येतो ताई. हो का? घरातल्या घरात तर काय करू आता, कुठे जाणार फिरायला? छोटी बाळ आहे छोटा. नंतर भेट नक्की. ओके संदीप दादा, नमस्कार. नमस्कार दादा. तुम्हाला सपोर्ट केलं मी, लाईक. ओके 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 Anil दादा, धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. बाय ताई, बाय सर्वांना, बाय बाय. <clears throat> तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा तुमच्या बहिणीच्या बरं का, आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा सगळ्यांनी. तुमची शिवकन्या, तुमची भीमकन्या पण आहे, लक्षात ठेवा. तर सगळ्यांनी भीमला, सॉरी, सगळ्यांनी शिवभक्तांनी आणि भीम सैनिकांनी सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. शिवसैनिक आणि भीमसैनिक यांनी बहिणीला आपल्या लाईक करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. ताई, पाऊस आहे का? नाही. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार. ताई, पाऊस आहे का? नाही दादा, पाऊस नाही आहे. स्याओ आची या तरी मुंबईला आमच्या घरी फिरायला, आमच्याकडे मुंबईला. हो हो ताई, हो, नक्की नक्की नक्की, आपण गाववालेच आहोत. <laughs> अनिल दादा, नक्की येऊन हो. अच्छू भैया, तुमचं गाव कोणतं आहे? सुनील दादा, रत्नागिरी आहे. <clears throat> तर सूरज दादा, मराठीमध्ये कमेंट करा. सूरज दादा, सूरज दादा, मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो हॅलो दादा, नमस्कार. हाय दादा, नमस्कार नमस्कार. हॅलो. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त नम्र अभिवादन. ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. बाय ताई. ओके भाग्यश्री ताई, बाय बाय. आलात का बालाजी दादा? कुठून आहात तुम्ही मॅडम? मी आहे रत्नागिरीवरून. बालाजी दादा, ताई सुप्रभा, शुभ सकाळ, शुभ सकाळ बालाजी दादा, शुभ सकाळ. ताई, आमच्या घरी येशील मुंबईला तर संडे बघून यायचं. संडे असे मच्छी मटण. हो का अनिल दादा? बरं बरं, मी आलो. ओ, मी आले. <laughs> राणी सरकार आलात का? राणी सरकार, स्वागत आहे, स्वागत आहे आपलं बरं का. झालं का राणी सरकार चहा वगैरे? ताई, तिकडे पाऊस चालू आहे का रत्नागिरी तुमची? नाही नाही सुनील दादा, पाऊस नाही चालू. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग राणी सरकार. पाऊस कधी पडेल मला नाही माहीत दादा. राम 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 राम. निलेश दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा, झालं का चहा नाश्ता? तर निलेश दादा आपल्या बहिणीला सपोर्ट करत आहेत, तर खूप खूप धन्यवाद निलेश दादा बरं का. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि दादा मराठीमध्ये कमेंट करा. जय बजरंगबली, जय श्रीराम, जय श्रीराम. जेवण झालं का? नाही पाटील दादा, जेवण नाही झालं अजून. तुमचं झालं का सांगा. जेवण झाले आहे माझं. हो का राणीताई, एवढा लवकर जेवण कुठे चाललात राणीताई, राणी सरकार तुम्ही? Hi, good morning, good morning, good morning Santosh दादा. तर राणी सरकार, कुठे चाललात तुम्ही एवढ्या लवकर बरं का? हाय हाय.
Like done, thank you. Atul, Atul hi, नमस्कार. संतोष दादा, अरे तुम्ही शिवभक्त आहात का भीम भक्त आहात? मी टायटल बघा काय टाकलंय. मी शिवसैनिकां, मी शिवकन्या पण आहे आणि भीमकन्या पण आहे बरं का, लक्षात ठेवा. काय, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पण मुलगी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची पण मुलगी आहे. तर तुम्ही त्यांच्या ह्याच्यातले असाल ना, दोघातल्या ह्याच्यातले, तर छान कमेंट करा. असं नाही नाईस लुक वगैरे असलं काही बोलू नका बरं का. जेवण झालं का तुमचं? नाही. निलेश दादा, सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुमचे व्हिडिओ खूप चांगले आहेत, आम्हाला आनंद वाटतो. धन्यवाद दादा बरं का. खूप छान वाटलं दादा तुमचं हे बोलणं ऐकून. ताई आंबे खायला येऊ का तिकडे? सुनील दादा, आंबे नाही आहेत, आम्हीच विकत आणून खात होतो, ते पण भेटेना पडलेले आंबे पण. निलेश हाय, नमस्कार. आज खूप खुश आहे ताई. मग काय, तुम्ही सगळे असताना खुश असणारच ना. हाय ताई, नमस्कार. नमस्कार देवयानी ताई, झालं का चहा नाश्ता तुमचा? कशा आहात ताई? मस्त देवयानी ताई, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही सगळे एवढे छान आहात तर छानच आहे ना. म्हणून मी तसं टायटल ठेवलं आहे, कोकणची कन्या मयुरी, शिवकन्या भीमकन्या. तर मी दोन्ही आहे, दोन्ही बापांची मुलगी मी आहे, लक्षात ठेवा बरं का. तर तुम्ही शिवसैनिक भीमसैनिक असाल तर तसेच छान छान कमेंट करा मला. मी तुमच्याकडून अपेक्षा करते की शिवभक्त आणि भीमभक्त हे कधीच वाईट कमेंट करणार नाही आहेत बरं का, ते सपोर्टच करणार आहेत. आणि शिवकन्याला किंवा भीमकन्याला कोणी वाईट बोललेले ती खपवून घेत नाही, तर तशाच कमेंट करत जा बरं का. ही माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून. निलेश दादा धन्यवाद, लाईक केले ताई, धन्यवाद. देवयानी ताई, रत्नागिरीला लय आंबे आहेत, आम्ही असं ऐकले असतात पण काही ठिकाणी असतात. छान आहे टायटल, thank you Devyani ताई. कसं वाटलं तुम्हाला टायटल माझं देवयानी ताई? मी नव्याने सुरुवात केली आहे, तुम्ही सर्वांनी माझे व्हिडिओ पहा मग व मला सपोर्ट करा. हो दादा नक्कीच, तुम्ही आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आमचे सगळे शिवभक्त आणि शिवसैनिक भीमसैनिक तुम्हाला सपोर्ट करतील बरं का. सगळे आमचे भीमसैनिक आणि शिवसैनिक खूप सगळे छान आहेत, मन मिळावू आहेत सगळेजण, तर नक्कीच तुम्हाला कमेंट करेल. भारत माता की जय, भारत माता की जय. गणेश गणेश दादा हाय हाय, नमस्कार विनोद दादा. तर असं समजू नका, अरे आपण शिवाजी महाराजांच्या राज्यातले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यातले आहोत. तर खरंच तुम्ही सगळ्यांनी असं छान सपोर्ट करा आणि छान कमेंट करा सगळ्यांनी बरं का. तुमच्या बहिणीला, अरे शिवभक्त भीमभक्त अशा आहात ना, तर दुसरं कोण आलं तर त्यांनी टच करून देऊ नका तुम्ही, म्हणून मी असा टायटल ठेवला आहे बरं का.
तुम्ही तुमच्या शिवकन्येला आणि भीमकन्येला टच करून देऊ नका. तुम्ही सगळ्या माझ्या भावानी बहिणीनो लक्षात ठेवा की असे खंबीरपणे उभे राहा तुमच्या बहिणीच्या पाठीमागे. तो दुसरं कोण वाईट कमेंट करेल त्याला इथं जागाच नाही असं ठेवा. आज स्पेशल काय आहे विनोद दादा? स्पेशल काय नाही. ताई, तुम्ही आमच्या इकडे एक दिवस जेवायला या. हो हो सुनील दादा, नक्कीच. झालं का नाश्ता ताई? हो, नाश्ता झाला आहे. अजून तिथे झोपले आहे. म्हटलं आता अजून भाजी करायची आहे बरं का. सकाळी लवकर उठते पिल्लू, मला लवकर उठवते देवयानी ताई. <laughs> पण पिल्लू लवकर उठवते, त्यामुळं कामं पण लवकर होतात बरं का. सकाळी 7 वाजता पिल्लूला नाश्ता लागतंय आणि त्याच्यानंतर आंघोळ, पिल्लू आंघोळ करते. नाश्ता झाल्यानंतर आम्ही दोघे पण आंघोळ आंघोळ करायला गेलो की कपडे बिपडे एकदाच होतात बरं का. ताई, तुमचे विचार किती छान आहे. सर्वांनी मिळून राहण्याचं किती सुंदर उदाहरण दिले तुम्ही, याबद्दल धन्यवाद. Thank you दादा, thank you, thank you so much दादा. असंच सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. आणि आपल्याला सगळ्यांना मिळून मिसळून राहायचं आहे. कुणीही असं भेदभाव करू नका, कुणीही कुणाबद्दल वाईट विचार करू नका. आपल्याला काहीच घेऊन जायचं नाही, सगळे इथंच ठेवायचं आहे दादानो ताईनो बरं का. तर सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी छान बोलला, तेच येणार आहे. ही असं वागलं, तो तसं वागलं, त्याने तसं केलं, ह्याने असं केलं. अरे काहीच नका रे, सोडून द्या इथला विषय, तिथला सोडून द्या. मागच्या भूतकाळात नका लोळत राहू. मागचा विचार केला तर तसंच लोळत राहायला लागेल. तर वर्तमान काळात, भविष्यकाळात जगा बरं का, तरच खूप छान आहे बरं का. खूप हे आयुष्य खूप छान आहे आणि आयुष्य आपल्याला पुन्हा पुन्हा मिळणार नाही आहे. तर तुम्ही पण सुखी राहा आणि समोरच्याला पण सुखी ठेवा, हीच विनंती आहे माझी आणि माझी इच्छा आहे. ताई मस्त. ओके दादा, गणेश दादा. तर गणेश दादा, माझी अपेक्षा आहे तर तुम्ही मराठीमध्ये कमेंट करा, अशी माझी अपेक्षा आहे. चहा नाश्ता झाला का? हो झाला विनोद दादा, चहा नाश्ता झाला आहे माझं. तर शिवकन्याला आणि भीमकन्याला कोणी वाईट कमेंट करत असेल तर तुम्ही ठामपणे तिथं उभे राहा बरं का. माझे शिवभक्त आणि माझे शिवसैनिक आणि माझे भीमसैनिकाने असे धार, एकदम धार बनून उभे राहा बहिणीच्या मागे बरं का. सगळ्या तुमच्या बहिणींच्या मागे धार बनून उभे राहा आणि सगळ्या बहिणींनी आणि सगळ्या भावांनी एकमेकाला सपोर्ट करा. असं बहीण भावाचं नातं आहे की खूप मोठं घट्ट नातं आहे, पवित्र बंधन आहे दोघांचं बरं का. तर ह्या पवित्र बंधनाला तडा जाऊन देऊ नका, ही माझी अपेक्षा आहे बरं का. भाव हा बहिणीचा पाठीराखा असतो, तसंच पाठीराखा राहा बहिणीचा आणि बहीण ही भावाची रक्षा करते बरं का. आणि भाऊही बहिणीची रक्षा करतो आणि बहीण सुख दुःखात भावाला साथ देते, अशीच साथ द्या तुम्ही बरं का. जय शिवराय. 19 फेब्रुवारी, हां 19 फेब्रुवारीला.
तर छान छान कमेंट करा सगळ्यांनी. आणि माझं काय चुकत असेल तर प्लीज मोठ्या मनाने माफ करा. तुमच्या बहिणीचं काय चुकत असेल तरी सांगा तुम्ही चुकलं आहे म्हणून. आणि चुकून कोणाची कमेंट राहिली असेल वाचायची तरी पण तुम्ही सांगा मला की ताई तुम्ही कमेंट आमची वाचली नाही म्हणून, बरं का. फक्त एवढंच, इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, सगळ्यांनी मराठी टायपिंग करा. ऑनली ऑन मराठी. आपण मराठी आहोत, मातृभाषा आपली मराठी आहे हे विसरू नका. कारण की मला पहिल्यापासून सवय आहे, मातृभाषा आपली मराठीच आहे, ते मराठी सोडू नका बरं का. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर कसं वाटलं ते सांगा आणि कमेंट छान करा, सगळ्यांनी सपोर्ट करा बरं का. आणि तुमचे विचार काय असतील ते पण मांडा बरं का कमेंटमध्ये. नो प्रॉब्लेम, तुमची ताई आहे समजून घ्यायला. तर करा कमेंट सगळ्यांनी, सगळे आपले शिवभक्त आणि भीमभक्त यांनी सगळ्यांनी कमेंट करा. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र बरं का. मराठी कमेंट करा, नाही तर असं नको, भारत माता मुझे कुछ नहीं आता असं नको <laughs> बरं का. सगळ्यांनी मराठीमध्ये, ऑनली ऑन मराठी. म्हणाय ना, म्हणतात ना, मराठी मोल गाणं हे लाख मोलाचं सोनं. शेवटीला मराठी मोल गाणं आहे, लाख मोलाचं सोनं आहे ते. शेवटीला मातृभाषा ही लाख मोलाची आहे, लक्षात ठेवा. मराठी ही मातृभाषा आहे आपली आणि ती लाख मोलाची आहे, हे विसरू नका कधी. आणि कमेंट करा सगळ्यांनी, प्लीज कमेंट करा. कुणाच्या कमेंट येत नाही आहेत तर कमेंट करा. परत जाऊन परत येऊ का मी? कमेंट करत नाही आहे तुम्ही. मी व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावर, मराठी मोल गाणं हे लाख मोलाचं सोनं बरं का. थांबा, मी परत येते, तुमच्या कमेंट दिसत नाही आहे.